युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचं औचित्य साधून सावली सोशल सर्कलच्या वतीनं शिवचाफा महोत्सवाला प्रारंभ झाला. तसंच या निमित्तानं घरोघरी शिवचरित्राचं वाचन, शिवव्याख्यानं यासह विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात येणार आहे. शिवराज्याभिषेकाला तीनशे एक्कावन्न वर्ष पूर्ण होत असल्याचं निमित्त साधून हे उपक्रम हाती घेण्यात आलेत. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती अनेक ठिकाणी पारंपरिक पद्धतीनं होत असते, तर काही ठिकाणी या जयंतीला उत्सवाचं स्वरूप दिलं जात आहे. दरम्यान शिवजयंतीला विधायक सामाजिक उपक्रमांची जोड देत त्याचं पावित्र्य राखण्याच्या उद्देशानं Kolhapur आतील सावली सोशल सर्कल आणि सावली केअर सेंटरच्या वतीनं वारसा शिवविचारांचा हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. त्यामध्ये शिवचाफा महोत्सव हे मुख्य आकर्षण आहे. सहा मार्च सोळाशे त्र्याहत्तर रोजी कोंडाजी फर्जंद, अण्णाजी दत्तो आणि मोत्याजी मामा रवळेकर यांनी अवघ्या साठ मावळ्यांसह पन्हाळगड जिंकला. ही बातमी समजल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी थोड्याच दिवसात पन्हाळगडाला भेट दिली. यावेळी त्यांच्या नजरेला जवळच असणारं सोमेश्वर महादेव मंदिर दिसलं. या मंदिरात छत्रपती शिवरायांनी एक लाख चाफ्यांच्या फुलांचा अभिषेक केला. या शिवस्मृती जागवण्यासाठी सावलीच्या वतीनं शिवचाफा महोत्सव हाती घेण्यात आलाय. या अंतर्गत येत्या वर्षभरात पहिल्या टप्प्यात ठिकठिकाणी पन्नास हजार चाफ्याची झाडं लावली जाणार आहेत. त्याचा प्रारंभ शिवजयंतीच्या औचित्यावर झाला.
सावली सोशल सर्कल समाजभान ठेवून आणि शिवजयंतीचा अत्यंत उत्साहवर्धक असा प्रसंग किंवा अशी वेळ साधून आम्ही वारसा शिवविचारांचा या कार्यक्रमामार्फत तरुणाईला योग्य दिशा देण्याचं काम करणार आहोत.
सावली संस्थेचे प्रमुख किशोर देशपांडे आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या संकल्पनेतून शिवचाफा महोत्सव यशस्वी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर वर्षभर शिवचरित्र पठण, व्याख्यानं असे उपक्रम राबवण्यात येणार आहेत. नव्या पिढीला शिवाजी महाराजांचं व्यवस्थापन कौशल्य, राजनीती, पर्यावरण दृष्टी, स्थापत्यशास्त्र यासह अन्य विषयांची माहिती व्हावी यासाठीच हा उपक्रम हाती घेण्यात आलाय, असं किशोर देशपांडे यांनी स्पष्ट केलं. यावेळी प्रकाश मेहता, मनीष देसाई, सुरेंद्र जैन, अमोल कोडोलीकर, चंद्रशेखर फडणीस, संतोष पंडित, सुरेश खांडेकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.